नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. संयुक्त पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण जे व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे एम सी क्यू या दृष्टिकोनातून, तर त्याच्यातला नववा व्हिडिओ आज उद्योग ह्या चॅप्टरवरती आपण बघतोय. उद्योग या दृष्टिकोनातून वीस प्रश्न आपण संभाव्य या दृष्टिकोनातून बघणार आहे. तर त्याच्यातला पहिला प्रश्न आहे, आर्थिक विकासाचा जनक असे कोणाला म्हटले जाते? आता आर्थिक विकासाचा मूलभूत पाया हा औद्योगिकीकरणाशी असतो हे निश्चितपणे आपल्याला माहित पाहिजे. म्हणजे हा औद्योगिकीकरणाशी संबंधित औद्योगिक क्रांती, औद्योगिक प्रगती याच्यातून रोजगार निर्मिती, गुंतवणूक, पायाभूत सुविधांच्या निर्मितीच्या दृष्टिकोनातून हा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर आर्थर लेविस यांना आर्थिक विकासाचा जनक असे म्हटले जाते. त्यांनी आर्थिक वृद्धीचे संरचनात्मक बदल जे आहेत हे प्रतिमान मांडलं, ज्याच्यामध्ये कृषी आधारित अर्थव्यवस्थेचे रूपांतर उद्योग आधारित अर्थव्यवस्थेत कसे होते हे यांनी मांडलेलं आहे. शब्द अतिशय महत्वाचा आहे, वाक्य अतिशय महत्वाचं आहे. आर्थिक वृद्धीचे संरचनात्मक बदल कसे असतात, त्याचे टप्पे काय, हे त्यांनी त्याच्या संदर्भात मॉडेल तयार केलेलं आहे. त्यानंतर कृषी आधारित अर्थव्यवस्था, ज्याला आपण अर्थव्यवस्थेच्या प्रगतीचा पहिला टप्पा म्हणतो, परंपरागत उत्पन्न स्रोत, परंपरागत उत्पन्न स्रोत ज्यावेळी असतात त्यावेळी आपल्याला साधारणपणे प्रायमरी सेक्टर, ज्याला आपण मूलभूत उत्पन्नाचं साधन जमीन असं म्हणतो, त्याच्यावरून आपण त्या जमिनीशी संबंधित जो कच्चा माल असतो तो कच्चा माल पक्का कसा करायचा या दृष्टिकोनातून साधारणपणे जे मॉडेल आहे, जो बदल आहे किंवा रूपांतर औद्योगिक क्षेत्राशी दृष्टिकोनातून कसं करायचं हा मांडणारा विचारवंत अर्थतज्ञ, त्यामुळं त्याच्याशी संबंधित प्रश्न विचारला गेला. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये उद्योग क्षेत्राचा जीडीपी मधील वाटा हा अठ्ठावीस पॉईंट सात टक्के होता. लेटेस्ट इयर दोन हजार तेवीस चोवीस हे दिलेलं आहे, त्यामुळे आपल्याला त्याच्या संबंधित माहिती पाहिजे. तर उद्योग क्षेत्राचा एकोणीसशे पन्नास साली जीडीपी मधला वाटा हा सोळा पॉईंट दोन टक्के होता. दोन हजार वीस एकवीस ला एकोणतीस पॉईंट चार टक्के होता, तर तो खाली आपल्याला घटलेला दिसतोय. दोन हजार तेवीस चोवीस वीस एकवीसच्या तुलनेत तेवीस चोवीस ला तो वाटा घटलेला आहे. ही बाब आपण लक्षात घेणं अपेक्षित आहे. त्यामुळे त्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, हा अंदाज लक्षात घेऊन जीडीपी मधला वाटा विचारण्यात आलेला आहे. औद्योगिक उत्पादन निर्देशांक I I P म्हणतो त्याला आपण, इंडेक्स ऑफ इंडस्ट्रियल प्रोडक्शन, कोणामार्फत प्रकाशित केला जातो?
तर प्रकाशित करण्याचं काम हे सी एस ओ द्वारे केलं जातं, सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑफिस ज्याला म्हणतो आपण. तर त्याच्यामध्ये औद्योगिक उत्पादनाच्या आकारमानातील बदल मोजणारा निर्देशांक म्हणून याचं वैशिष्ट्य आहे. सी एस ओ द्वारे दर महिन्याला प्रकाशित केला जातो आणि त्याच्यासाठी पायाभूत वर्ष जे आहे ते पायाभूत वर्ष दोन हजार अकरा बारा आहे. मग आता ह्याच्यात एक्स्ट्रा काय करायचं, तर ह्याच्यात वस्तूंची संख्या किती आहे आणि मग कुठल्या गोष्टीचा काय भारांक आहे इकडे सुद्धा प्रश्न जाऊ शकतो. त्यामुळे ती सुद्धा तयारी आपण करणं अपेक्षित आहे किंवा त्याचा आपल्या सिलेबसमध्ये समावेश करून घ्या किंवा आपल्या नोट्समध्ये समावेश करून घ्या. भारतातील पहिला नाविन्यता निर्देशांक, पहिला नाविन्यता निर्देशांक सतरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी जाहीर केला. कुणी केला तर नीती आयोगानं केलेला आहे. नीती आयोगानं साधारणपणे नाविन्यता निर्देशांक या दृष्टिकोनातून काय उद्देश ठेवला होता, तर राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांचा निर्देशांक आधारावरील क्रम काढला जातो, संधी आणि आव्हानांचा शोध घेण्याचं काम केलं जातं, नाविन्यतेला पूरक सरकारी धोरणांची पाठबळ त्याच्यामध्ये मिळते. तर दोन हजार एकोणीस घ्या, वीस घ्या किंवा एकवीस घ्या, त्या तिन्ही वर्षामध्ये प्रथम स्थानी असणारं राज्य हे कर्नाटक आहे. म्हणजे आपल्याला महाराष्ट्राबद्दल गैरसमज होऊ शकतो की महाराष्ट्र त्याच्यात येईल, पण कर्नाटक एकोणीस वीस एकवीस कंटिन्युअसली त्याच्यामध्ये एक नंबरवरती आहे. भारताला नोकरी शोधणाऱ्यांच्या ऐवजी रोजगार निर्माण करणाऱ्या देशांमध्ये बदलणं हा उद्देश कोणत्या योजनेचा आपल्याला सांगता येईल, तर तो स्टार्टअपचा आहे. म्हणजे स्टार्टअपवरती वेगवेगळ्या पद्धतीनं प्रश्न विचारलाय, पण स्टार्टअपचा उद्देश काय आहे, तर भारताला नोकरी शोधणारे देश किंवा नोकरी शोधणारा देश असं म्हणून ओळखलं जातं, तर तो रोजगार निर्माण करणाऱ्या देशात कन्व्हर्ट करण्यासाठी स्टार्टअप योजना तयार करण्यात आली. ह्याची घोषणा झाली होती पंधरा ऑगस्ट दोन हजार पंधराला, त्याची सुरुवात झाली सोळा जानेवारी दोन हजार सोळाला, म्हणजे पंधरा ऑगस्टला घोषणा आणि त्याच्यानंतरच्या वर्षामध्ये सोळा जानेवारीला त्याची सुरुवात झालेली आहे. एक जिल्हा एक उत्पादन ही योजना किंवा संकल्पना कोणत्या राज्याकडून घेण्यात आली, तर ही आपल्या देशातच असणारं राज्य उत्तर प्रदेश, या उत्तर प्रदेश राज्याकडून घेण्यात आलेली आहे. घोषणा झाली पंधरा आठ दोन हजार वीस ला, सुरुवात झाली सत्तावीस आठ दोन हजार वीस ला, संपूर्ण भारतात तिची अंमलबजावणी सुरू झाली. जिल्ह्याची पारंगतता म्हणजे त्याचं जे काही स्ट्रेंथ आहे किंवा त्यांची जी काही हातखंडा आहे, पारंगतता म्हणजे हातखंडा किंवा त्याच्या जे काही त्या जिल्ह्याची ओळख आहे ती ओळखायची, त्या क्षेत्रात क्षमतांचा पूर्ण वापर करायचा आणि प्रत्येक जिल्हा हा निर्यात हब बनवायचा, यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे.
किमान एक कोटी गुंतवणूक पाच कोटीपर्यंत उलाढाल असणाऱ्या उपक्रमास कोणत्या प्रकारचा उपक्रम म्हणून ओळखलं जातं? तर आपल्याकडं सूक्ष्म, लघु आणि मध्यम उपक्रम कसे ओळखायचे ह्याच्यासाठी साधारणपणे उपक्रम मंत्रालय, सूक्ष्म लघु मध्यम उपक्रम मंत्रालयाची स्थापना झाली नऊ मे दोन हजार सातला. त्याच्यामध्ये लघु उद्योग मंत्रालय व कृषी ग्रामोद्योग मंत्रालय यांचं एकत्रीकरण करण्यात आलं होतं आणि मग त्यांच्या आधारे दोन हजार सातला त्याच्या पुढं त्यांची व्यवस्था करण्यात आली. पण यांची ज्याला आपण म्हणूया की एक व्यवस्था कधीपासून तयार करण्यात आली तर ती दोन हजार सॉरी एक एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ती तयार करण्यात आली. मग आता सूक्ष्म कुणाला म्हणायचं? जर ज्याची एक कोटी गुंतवणूक आहे आणि उलाढाल पाच कोटी आहे. लघु कुणाला म्हणायचं तर एक ते दहा कोटी गुंतवणूक आहे आणि पाच ते पन्नास कोटी उलाढाल आहे. मध्यम कुणाला म्हणायचं तर दहा ते पन्नास कोटी गुंतवणूक आहे आणि पन्नास ते अडीचशे कोटी जर का उलाढाल आहे तर त्याला आपण कुठल्या प्रकारचा म्हणायचा? मध्यम प्रकारचा उपक्रम किंवा उद्योग म्हणता येईल. तीस जून दोन हजार एकवीस अखेर भारतातील एकूण विशेष आर्थिक क्षेत्र एस ई झेड म्हणतो त्याला आपण, ची संख्या किती आहे? तर तिची संख्या ही दोनशे पासष्ट आहे भारतातले विशेष आर्थिक क्षेत्र. मग आता एस ई झेड बाबत आपण माहिती बघू शकतो की ही जी संकल्पना जी आहे ती संकल्पना दोन हजारच्या आयात निर्यात धोरणात सुरू करण्यात आली. दोन हजार पाचला ह्याचा कायदा झाला आणि दहा फेब्रुवारी दोन हजार सहाला हा कायदा संपूर्णपणे देशात लागू करण्यात आलेला आहे. एस ई झेड आणि साधारणपणे ई पी झेड किंवा ॲग्रिकल्चर प्रोसेसिंग एक्सपोर्ट झोन किंवा प्रोसेसिंग झोन या दृष्टिकोनातून सध्या आपण रोजगार निर्मिती असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा व्यापार वृद्धी असेल यासाठी प्रयत्न करतोय. तर कार्यरत एस सी झेड दोनशे पासष्ट आहेत, त्यातनं रोजगार सव्वीस पॉईंट पाच लाख तयार होतो, गुंतवणूक सहा पॉईंट दोन लाख कोटी इतकी झालेली आहे आणि सर्वाधिक एस सी झेड हे तामिळनाडू राज्यात आहेत सेहेचाळीस आणि नंतर महाराष्ट्राचा क्रमांक लागतो सदतीस. म्हणजे सर्वाधिक एस सी झेड म्हणून सुद्धा आपण महाराष्ट्राचं उत्तर लिहू शकता, तर तसं नाही, ते तामिळनाडू आहे. कृषी निर्यात क्षेत्र ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट झोन ज्याला म्हणतो आपण, भारतामध्ये किती मंजूर करण्यात आलेली आहेत तर ती साठ आहेत आणि त्याच्यामध्ये हे जी सुद्धा संकल्पना दोन हजार एकच्या परकीय व्यापार धोरणात आली. साठ पैकी आठ एस सी झेड हे महाराष्ट्र ए ई झेड महाराष्ट्रात आहे आणि ॲपेडा जी संस्था आहे जी विन नियमन सॉरी विपणन करण्याचं काम करते आणि ती विपणन करण्याच्या दृष्टिकोनातून ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट झोन या दृष्टिकोनातून ती काम करताना आपल्याला आढळते.
दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत राज्य एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था करायची, सत्तावीस अठ्ठावीस पर्यंतचा उद्देश आहे. या दृष्टीने रोडमॅप कोणी तयार केला किंवा त्याच्यात कोण समाविष्ट होतं, तर आर्थिक महाराष्ट्र आर्थिक सल्लागार परिषद जी आहे त्या सल्लागार परिषदेमध्ये साधारणपणे अग्रगण्य अग्रगण्य उद्योगपती जे आहेत त्यांचा समावेश होतो आणि त्यांच्यामार्फत महाराष्ट्र आर्थिक सल्लागार परिषद ही स्थापन केली गेलेली आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या धर्तीवर, म्हणजे बघा व्हॅल्यू काय आहे बघा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार जो आहे त्याच्या धर्तीवर किंवा त्या लेवलचा औद्योगिक क्षेत्रात महत्वपूर्ण योगदान देणाऱ्या नामवंत उद्योजकांचा गौरव करण्यासाठी राज्य शासन दोन हजार तेवीस पासून कुठल्या प्रकारचा साधारणपणे पुरस्कार देते आणि अलीकडचे पुरस्कार कोणाला मिळाले हे सुद्धा आपल्याला माहित पाहिजे. तर त्याच्यामध्ये उद्योगरत्न हा पुरस्कार आहे, उद्योग मित्र हा सुद्धा आहे, उद्योगिनी म्हणून पण आहे आणि उत्कृष्ट मराठी उद्योजक हे अलीकडचे पुरस्कार कोणाला मिळालेत, ह्याच्यामध्ये कोण आहे व्यक्ती म्हणून कोण आहे आणि ती जर का व्यक्ती व्यक्तिवैशिष्ट्य या दृष्टिकोनातून उपयोगात येत असेल तर आपल्याला त्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा त्या दृष्टिकोनातून आपली तयारी असणं आवश्यक आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये राज्यातून झालेल्या एकूण निर्यातीमध्ये कोणत्या वस्तू गटाचा सर्वाधिक हिस्सा आहे, राज्यातला विचारलाय. पहिली गोष्ट लक्षात घ्या, राज्यातून निर्यात झालेली आहे तर त्याच्यामध्ये रत्ने व आभूषणे, रत्ने व आभूषणे याचा नंबर लागतो. तर रत्ने व आभूषणांचं पर्सेंटेज आहे अठ्ठावीस टक्के, अभियांत्रिकी वस्तू तेवीस टक्के, कृषी व संलग्न चौदा, रसायने दहा आणि लोह व स्टील याचं सात टक्के पर्सेंटेज आहे. देशात सध्या महारत्न कंपन्यांची संख्या किती आहे? अलीकडे संख्या ही वाढलेली आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड ही कंपनी चौदावी कंपनी म्हणून प्रकाशात आलेली आहे. तर महारत्न दर्जा हा थोडासा इन डिटेल बघायचं कारण कायम प्रश्न आहे. तर महारत्न दर्जा ही सार्वजनिक क्षेत्राला दिली जाणारीच एक साधारणपणे तो दर्जा आहे. मग सार्वजनिक क्षेत्रातल्या ज्या कंपनी असतील त्यांनाच हा दर्जा दिला जातो. तीन वर्ष वार्षिक सरासरी पंचवीस हजार उलाढाल ज्याला म्हणू आपण पंचवीस हजार कोटी उलाढाल म्हणू. त्यानंतर पंधरा हजार कोटी त्या कंपनीचं निव्वळ मूल्य असलं पाहिजे आणि पाच हजार कोटी हा तिचा निव्वळ नफा असला पाहिजे. या दर्जा ही हे निकष जर का फॉलो केले सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपनीने तर तिला महारत्न दर्जा देण्यात येतो. महारत्न दर्जा साधारणपणे देण्याच्या दृष्टिकोनातून सरकार सध्या मोठ्या प्रमाणात प्रयत्न करते. तर चौदावी महारत्न कंपनी म्हणून सध्या हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड ही कंपनी काम करते. तर किती मिळाला तिला, तर चौदा ऑक्टोबर दोन हजार चार रोजी ही साधारणपणे एच ए एल ला चोवीस, माफ करा चोवीस माफ करा, तर एच ए एल ला हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडला हा दर्जा प्राप्त झालाय. एच ए एल ची स्थापना ही एकोणीसशे चाळीसची आहे. मुख्यालय त्याचं बेंगलोर आहे आणि महारत्न दर्जा जो आहे तो महारत्न दर्जा हा दोन हजार दहा पासून देण्यात येत आहे. म्हणजे महारत्नबद्दल सगळीच्या सगळी इन्फॉर्मेशन दोन प्रश्न डिवाइड करून तुम्हाला विचारली. त्यानंतर विभागनिहाय उत्पादनक्षम खनिज साठा सर्वाधिक असणारा विभाग अर्थात हा नागपूर आहे, पण पर्सेंटेज आपल्याला माहित असावं. नागपूरला आपल्याला एकूण उत्पन्नाच्या साठ टक्के, त्यानंतर कोकण वीस टक्के, अमरावती दहा टक्के, छत्रपती संभाजीनगर पाच टक्के, PUNE तीन टक्के आणि नाशिकला फक्त दोन टक्के. मग राज्यात उत्पादनक्षम खनिज साठा असणारं क्षेत्र किती आहे? तर अठ्ठावन्न हजार चौरस किलोमीटर क्षेत्र आहे आणि ते राज्याच्या एकूण भौ-, एकूण भौगोलिक क्षेत्राच्या <coughs> एकोणीस टक्के इतकं आपल्याला आढळतं. पुढचा प्रश्न आहे, देशातील औद्योगिक स्मार्ट शहरामध्ये औद्योगिक स्मार्ट शहरामध्ये महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणाचा समावेश करण्यात आलेला आहे? तर दिघी बंदर हे अलीकडं चर्चेत आलेलं आहे. तर त्याच्यामध्ये दिघी बंदराजवळ सहा हजार छप्पन एकर क्षेत्र हे डेव्हलप केलं जाणार आहे. राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास प्रकल्पांतर्गत नवीन बारा ग्रीनफील्ड औद्योगिक स्मार्ट शहरांना मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याच्यातलं ते एक दिघी आहे. कोण देतं लक्षात घ्या, राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास प्रकल्प जो आहे त्या प्रकल्पांतर्गत ही स्मार्ट शहर डेव्हलप केली जातात. Export Import Bank of India, EXIM म्हणतो त्याला आपण, नुकतेच कोणत्या ठिकाणी आपले कार्यालय स्थापन केले तर नैरोबी या ठिकाणी कार्यालय तिनं जाहीर केलेलं आहे किंवा स्थापन केलेलं आहे. आयात निर्यातीच्या बाबतीत ती परकीय चलनाच्या दृष्टिकोनातून मदत करण्याचं काम करते. तर जून दोन हजार चोवीस ला अलीकडे नैरोबी केनिया या ठिकाणी, त्याच्या अगोदर अबिदजान आयव्हरी कोस्ट आणि जोहान्सबर्ग दक्षिण आफ्रिका या ठिकाणी तिची कार्यालय होती. त्याच्यावरती त्या त्यावेळी प्रश्न विचारलेला होता. आज जून दोन हजार चोवीस ला नैरोबी केनिया या ठिकाणी ते कार्यालय ओपन केलेलं आहे. एक्झिम बँकेचं कार्यालय असं आपल्याला म्हणता येईल. राज्यात हरित हायड्रोजन धोरण हे दोन हजार तेवीस ला जाहीर केलेलं आहे. हरित हायड्रोजन धोरणाचे अनेक वैशिष्ट्य आहेत, ते थोडेफार केले तर त्याचा फायदा होऊ शकतो. ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान झालेल्या प्रत्यक्ष परकीय गुंतवणुकीपैकी सर्वाधिक गुंतवणूक कोणत्या राज्यात झाली तर महाराष्ट्र. एफ डी I बद्दल प्रश्न विचारलाय. इकॉनॉमिक सर्वे हा याचा स्रोत आहे.
तर देशात एकूण गुंतवणूक झाली सोळा लाख त्र्याऐंशी हजार सातशे ऐंशी कोटी रुपये, त्यापैकी सर्वाधिक पाच लाख सात हजार चारशे चाळीस कोटी म्हणजे याच्या तीस टक्के गुंतवणूक होणार, सर्वाधिक गुंतवणूक होणार राज्य हे महाराष्ट्र राज्य आपल्याला सांगता येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न, सूक्ष्म लघु व मध्यम उपक्रमांना सुलभ व्यावसायिकता कायमस्वरूपी नोंदणी क्रमांक देण्यासाठी केंद्र सरकारने एक जुलै दोन हजार वीस पासून उद्यम नोंदणी पोर्टल हे चालू केलेलं आहे. उद्योग उद्यम नोंदणी पोर्टलच्या माध्यमातून त्या उद्योगांच्या दृष्टिकोनातून काही महत्वपूर्ण पाठबळ असेल किंवा त्यांच्या दृष्टिकोनातून काही महत्वपूर्ण निर्णय असतील तर ते घेण्याचा प्रयत्न हा सरकारचा आहे. ट्रॅडिशनल प्रश्न उद्योगावरचे हे बाजूला करून आपण थोडासा वेगळा एरिया प्राप्त केलाय. एक मार्काचं वेटेज उद्योग या टॉपिक टॉपिक वरती असेल, सो त्यासाठी आपल्याला हा प्रयत्न करणं अपेक्षित होतं, तो आपण केलेला आहे. धन्यवाद.